नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 11 जानेवारी 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket मराठीच्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket मराठीच्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे, आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी मार्केटमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण काल जे निफ्टीचं विश्लेषण केलेलं होतं <clears throat> त्यामध्ये आपण वरच्या बाजूला ही लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून दिलेली होती. ही लेवल कोणती होती? 21,600ची लेवल होती. खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल दिलेली होती आणि ही लेवल कोणती होती? 21,500ची होती. आपण आज बघू शकतो की आज आपल्याला थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि ओपनिंग नंतरच आपण ही लेवल लगेचच ब्रेकआउट केली. मात्र एक गोष्ट मी प्रीमियम ग्रुपवर मार्केट ओपन व्हायच्या पूर्वीच सांगितलेली होती, प्री ओपन मार्केट सेट झाल्यानंतर, की दोन्ही इंडेक्स हे सपोर्ट जवळ ओपन होत आहेत, त्यामुळे ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येऊ शकतं आणि त्याच्यानंतर लगेच आपल्याला बाउन्स बघायला मिळू शकतो. आणि त्याच पद्धतीनं आज आपल्याला इथे बघायला मिळालं. आणि मी तुम्हाला व्हिडिओमधनं सुद्धा वारंवार सांगत असतो, जेव्हा अशी निफ्टीमध्ये विशेषतः की 21,500, 22,500 किंवा 20,500 अशी 500ची जी लेवल असते त्याच्या खाली 50 पॉइंट आणि वर 50 पॉइंट हा नो Trading झोन असतो. साधारणपणे आपल्याला लक्षात आलं असेल की खाली 50 पॉइंट आणि वर 50 पॉइंट हा नो Trading झोन असतो. याला आपण कुशन असं म्हणतो. कुशन म्हणजे काय, वरनं सेलिंग आलं आणि समजा 21,500ला आपल्याला सपोर्ट आहे हे चांगलं माहिती आहे, पण ह्याचा अर्थ असा नाही की बरोबर 21,500लाच टच करणार आणि सपोर्ट घेणार. कदाचित तो सपोर्ट काय होऊ शकतो, 21,550ला घेऊनच जाऊ शकतो, 525ला सपोर्ट घेऊन वर जाऊ शकतं, 500ला घेऊन जाऊ शकतं, 21,475 वरनं जाऊ शकतं किंवा अगदी 21,450 वरनं सुद्धा जाऊ शकतं. त्यामुळे ह्या झोनमध्ये कुठेतरी सपोर्ट घेतला जाईल एवढंच आपण सांगू शकतो. ह्याच्यापेक्षा पिन पॉइंटनं आपण सांगू शकत नाही की बरोबर 21,500 टच झालं की बाउन्स येईल, इतकं क्लॅरिटीनं कुणीही जगामध्ये सांगू शकत नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की तेवढं आपल्याला त्याच्यासाठी कुशन देणं आवश्यक असतं. आणि त्याच पद्धतीनं आज परफेक्ट आपलं अनालिसिस जे आहे ते आज आपल्याला बघायला मिळालं की पहिल्यांदा सेलिंग आलं, मात्र 21,450ला बरोबर इथे सपोर्ट घेतला आणि आपल्याला एक बाउन्स बघायला मिळाला. त्यानंतर काय झालं, त्यानंतर 21,450 ते 21,550 या 100 पॉईंटमध्ये बराच वेळ राहिलं. इथे तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला एक एम पॅटर्न बनलेला सुद्धा दिसेल. त्या एम पॅटर्नचं 1:1 टार्गेट आपल्याला मिळालं. इथे वर गेलं, इथपर्यंत खाली आलं, परत इथपर्यंत वर गेलं आणि इथपर्यंत खाली आलं. तर ह्याचं तुम्ही जर बघितलं तर अगदी cut to cut 1:1 target आपल्याला बघायला मिळालं. फार रेअरली आपल्याला असं होतं की अगदी cut to cut 1:1 target मिळतं. आपल्याला बऱ्याच वेळेला 1:1.5, 1:2 पर्यंत सुद्धा टार्गेट बघायला मिळतं. मात्र आपल्याला इथे लक्षात घेतलं पाहिजे की ही एक विशेष परिस्थिती होती आणि ह्याच्यामध्ये 21,500ला सपोर्ट असल्यामुळे ते 21,450च्या खाली जात नाही तोपर्यंत आपल्याला थोडंसं त्याच्यामध्ये ह्या सेलिंगमध्ये कॉन्फिडन्स येणार नव्हता. बऱ्याच वेळेला मी तुम्हाला सांगतो की आपण ज्यावेळेला एखादा पॅटर्न फॉलो करतो, एखादी स्ट्रॅटजी फॉलो करतो, तेव्हा आपण कॉपी टू कॉपी पद्धतीनं ती स्ट्रॅटजी फॉलो करायची नसते, थोडासा कॉमन सेन्स पण त्याच्याबरोबर लावायचा असतो. मार्केटमध्ये 90% लोक फेल होतात असं म्हटलं जातं Trading मध्ये. याचं कारणच ते असतं की ते काय करतात, ते जे काही स्ट्रॅटजी त्यांनी बनवलेली असते किंवा शिकलेली असते किंवा जे काही त्यांनी बघितलेलं असतं ते स्ट्रिक्टली लावायला जातात. म्हणजे आपलं डोकं त्याच्यामध्ये किंवा एक कॉमन सेन्सचा पार्ट असतो तो लावायला जात नाहीत. आणि इथे आपल्याला लक्षात येईल तो कॉमन सेन्स लावणं आवश्यक असतं आणि ह्या गोष्टी शिकवता येत नाहीत, ह्या गोष्टी अनुभवांती आपल्याला हळूहळू लक्षात यायला लागतात की अरे 21,500ला जो सपोर्ट आहे तर तो सपोर्ट 21,450 पर्यंत सुद्धा असणार आहे. तर त्यामुळे इथे आपल्याला लक्षात येईल की हे आपल्याला अगदी स्ट्रिक्टली 1:1 मिळाल्यानंतर पुन्हा एक बाउन्स झाला. इथे तुम्ही बघू शकता इथे आपल्याला एक डब्ल्यू पॅटर्न सुद्धा बघायला मिळाला आणि ह्या डब्ल्यू पॅटर्न नंतर आपल्याला एक चांगली तेजी सुद्धा बघायला मिळाली. आता हे असं का होतंय, मार्केटमध्ये आता खूप व्होलाटिलिटी होतीये, म्हणजे खाली पण जातंय, अचानक वर पण येतंय. याचं कारण असं आहे की ह्याला आपण सेक्टर रोटेशन किंवा सेक्टोरल रोटेशन असं म्हणतात. म्हणजे काय होतं की हे जे इंडेक्स आहेत ह्याच्यामध्ये आता निफ्टी 50 मध्ये 50 स्टॉक आहेत. पहिली जी रॅली झाली त्याच्यामध्ये त्या 50 पैकी काही स्टॉकनी भाग घेतला आणि त्यांनी 52 वीक हाय बनवला. आता काय होतंय, आता निफ्टी 50 मध्ये त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग यायला लागलं. त्या स्टॉकनी ज्याच्यामध्ये खूप चांगला आपल्याला रिझल्ट बघायला मिळाला त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं प्रॉफिट बुकिंग यायला लागलेलं दिसतंय. म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या लक्षात येईल की समजा ICICI bank आहे, स्टेट बँक आहे, याच्यामध्ये आता प्रॉफिट बुकिंग आपल्याला दिसतंय. मात्र त्याच्या विरुद्ध तुम्ही आज रिलायन्सचा स्टॉक जो आज मी विश्लेषणामध्ये घेतलाय रिलायन्सच्या स्टॉकमध्ये बघितलं तर आजची तेजी जी झाली आहे ही सगळी तेजी मी असं म्हणू शकतो की रिलायन्समुळे आपल्याला बघायला मिळाली, कारण रिलायन्सचा निफ्टीमध्ये खूप मोठा वाटा असतो. अर्थात सेक्टर रोटेशन हा एक स्वतंत्र विषय आहे, त्याच्यावर एक मोठा व्हिडिओ होऊ शकतो. त्यामुळे मी थोडक्यात तुम्हाला इथे सांगतोय की 50 पैकी सुरुवातीच्या रॅलीमध्ये आपल्याला काही ठराविक शेअरनी त्याच्यामध्ये समजा एक 10 शेअरनी भाग घेतला असेल, आता त्याच्यामध्ये प्रॉफिट बुकिंग यायला लागलंय आणि म्हणून निफ्टीमध्ये तुम्हाला थोडंसं हे सेलिंग बघायला मिळतंय. आता जर निफ्टीमध्ये खरोखरच तेजी आणखीन कंटिन्यू होणार असेल तर आणखीन उरलेले जे Shares आहेत त्या 50 पैकी ज्यांनी आतापर्यंत फार मोठा भाग घेतला नव्हता ते Shares आता आपल्याला निफ्टीला वर घेऊन जाताना बघायला मिळतील. याला म्हणतात सेक्टर रोटेशन. आणि ज्या वेळेला आपल्याला माहिती आहे ट्रेन एका ट्रॅकवरनं चाललेली असते, तिला ट्रॅक चेंज करायचा असतो तेव्हा थोडा खडखडाट होतो. तसं इथे आपल्याला बघू शकता की ही थोडी व्होलॅटिलिटी आपल्याला बघायला मिळते आहे आणि खरोखरच इथनं नवीन हाय बनणार असेल आणि निफ्टी खरोखरच वर जाणार असेल तर आत्ता जे चालू आहे याला आपण सेक्टर रोटेशन असं म्हणू शकतो. तुम्हाला खरोखरच इंटरेस्ट असेल तर खाली कमेंट करून सांगा की तुम्हाला सेक्टर रोटेशन हा विषय काय आहे हा व्यवस्थित समजून घ्यायचा आहे, तर मी तुम्हाला त्याच्यावर एक आपल्याला वीकेंडला नक्कीच व्हिडिओ बनवू शकतो. अर्थात त्याच्यासाठी मला काही कमेंट आल्या पाहिजेत, एखाद्याच्या कमेंटसाठी मी व्हिडिओ बनवणार नाही, कारण त्याच्यामुळे काय होतं, एक व्हिडिओ बनवायचा म्हणजे कमीत कमी 3 ते 4 तासाची तयारी असते, तर ते सगळं करून तो व्हिडिओ तुमच्यासाठी सादर करायचा तर हे आपल्याला एक 4-5 तासाचं पूर्ण काम असतं. तर त्याच्यामुळे तुमचा जर चांगला प्रतिसाद असेल तर नक्कीच त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवू शकतो. तर हे झालं आपल्याला आज निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपल्याला बघायचं की उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी काय करतोय, त्याच्यासाठी मी थोडंसं हा सर्व जो इथे चार्टवर काढलेला आपण ड्रॉइंग्ज आहे ते सगळे काढून टाकूया. सगळ्यात पहिल्यांदा थोडंसं डेली टाइम फ्रेममध्ये बघूया. डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय लक्षात आलंय, डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला हे लक्षात आलंय आणि जे मी कायम सांगतोय वीकली अनालिसिसमध्ये, आपल्यापैकी बरेच जण वीकली अनालिसिसचे व्हिडिओ बघत नाहीत आणि मग थोडासा गोंधळ होतो. त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की साधारण हा जो एरिया आहे हा एरिया आपल्याला आता सपोर्ट म्हणून काम करणार आहे. कारण काय झालं होतं, पूर्वी जर बघितलं तर इथे येऊन खाली आलं होतं, त्यानंतर थोडंसं इथे जाऊन खाली आलेलं आणि शेवटी ह्या दिवशी आपल्याला इथनं ब्रेकआउट मिळालेला आहे. त्यामुळे हा जो एरिया आहे, ह्या ज्या दोन लेवल आहेत, ह्या दोन लेवल आपल्याला सपोर्ट म्हणून काम करणार आहेत. आणि तुम्ही बघू शकता मागचे अनेक दिवस इथे आल्यानंतर किंवा ह्याच्या खाली जायला लागल्यानंतर आज आपल्याला अचानक तेजी बघायला मिळाली. त्यामुळे हा जो झोन आहे ह्याच्या खाली जोपर्यंत क्लोजिंग येत नाही आणि त्याचा लो जोपर्यंत तुटत नाही तोपर्यंत आपल्याला मार्केटमध्ये हे असंच आपण असं म्हणू शकतो की व्होलॅटिलिटी आपल्याला बघायला मिळू शकते. अर्थात हे झालं आपल्याला डेली टाइम फ्रेमवर काय दिसतंय, आज आपल्याला इथे सपोर्ट का घेतला गेला ते मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला. आता आपण काय करूया, आता आपण उद्या काय होऊ शकतं हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया. त्यासाठी मी उद्यासाठीच्या इम्पॉर्टंट लेवल इथे निफ्टीच्या चार्टवर काढलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला दाखवायचा आता प्रयत्न करतोय. तुम्ही इथे बघू शकता वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल म्हणून आपण ही लेवल घेतली आहे. ही लेवल कोणती आहे? 21,641ची आहे. आपण 21,650 म्हणून ही लेवल घेतलेली आहे. खालच्या बाजूची लेवल कोणती आहे? तर आपल्याला इथे दिसतीये ही लेवल आहे 21,509ची. म्हणजे खाली आपण 21,500ची लेवल इम्पॉर्टंट लेवल म्हणून घेतली आहे, वर 21,650ची. आता निफ्टीमध्ये जर ह्या दोघांमध्ये 100चं अंतर असेल तर आपण मध्ये एक सेंटर लाईन काढतो. तुम्ही बघू शकता 21,575ला आपण ती सेंटर लाईन काढलेली आहे. आता उद्या निफ्टीमध्ये वीकली ऑप्शन एक्सपायरी आहे, काय होऊ शकतं? तर आपल्याला इथे सेलिंग पण बघायला मिळालंय, तेजी पण बघायला मिळाली आहे आणि खूप व्होलाटाईल मार्केट बघायला मिळालंय. तर उद्या ट्रेंडिंग मार्केट मिळू शकतं का? तर ते आता आपण समजून घ्यायचा प्रयत्न करूया. आता तुम्ही जर इथे बघितलं तर तुम्हाला थोडक्यामध्ये लक्षात येईल, मी तुम्हाला थोडंसं इथे दाखवतो. इथून वर जर मार्केटला जायचं असेल, फ्लॅट ओपन झालं आणि वर जायचं असेल तर तुम्हाला लक्षात येईल की साधारणपणे 21,000 ही जी लेवल आहे 21,725च्या आसपासची, इथे आपल्याला पूर्वी रेझिस्टन्स घेऊन आपण खाली आलोय. त्यामुळे 21,650 ते 21,725च्या आसपासची लेवल इथे आपल्याला काय होऊ शकतं, इथून जास्तीत जास्त आपण इथे जाऊ शकतो आणि त्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग आलं आणि समजा परत वर जाणार असू तर मग आपल्याला ब्रेकआउट मिळू शकतं. 21,700 वर जर आपण जाणार असू, तेजी होणार असेल मार्केटमध्ये तर 21,725ला एकदा तरी रिस्पेक्ट केला जाईल. याचं कारण पूर्वी तुम्ही बघू शकता त्या लेवलला रेझिस्टन्स घेतलाय, त्यामुळे एकदा तिथे रेझिस्टन्स घेतला जाईल, थोडंसं खाली येईल आणि मग जर खरोखरच वर जाणार असेल तर प्राइस ऍक्शन म्हणून वर जाताना आपल्याला बघायला मिळेल. त्यामुळे इथून वर जाणार असू तर आपण टार्गेट किती ठेवलं पाहिजे, थोडंसं अलीकडेच ठेवलं पाहिजे. आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे की 650 पासून वर जात असू तर सुरुवातीला आपल्याला 700चं वगैरेच टार्गेट ठेवायला लागेल. जर गॅपअप ओपन झालं तर 700 720च्या आसपास ओपन झालं तर पहिल्यांदा एकदा सेलिंग येईल आणि मग त्यानंतर जी काय प्राइस ऍक्शन होईल त्याच्यावर पुढचं सगळं अवलंबून असणार आहे. पुन्हा जर वर जात असताना जे ओपनिंगचा हाय बनलाय तो ब्रेक झाला तर मग वर जात असताना आपल्याला 750, 21,750 आणि 21,800 अशी टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. मात्र इथे फ्लॅट ओपन झालं आणि खाली येत असेल तर मग काय होईल, वरच्या बाजूला 21,650 हा रेझिस्टन्स होईल, खाली 21,500 हा सपोर्ट ऑलरेडी सिद्ध झालेला आहे, त्याच्यामुळे मग काय होईल, इथे व्होलाटाईल मार्केट आपल्याला बघायला मिळेल. मग दुपारच्या सत्रात जर ब्रेकआउट आला वर किंवा खाली तर मग त्यानुसार आपल्याला मुवमेंट होऊ शकते. तर हे झालं फ्लॅट ओपन झालं. तर गॅप डाऊन ओपन झालं तर, गॅप डाऊन ओपन झालं तर मात्र आपल्याला थोडीशी काळजी केली पाहिजे आणि 21,575च्या खाली ओपन झालं तर थोडी जास्त काळजी केली पाहिजे, कारण इथून जर खाली जायला लागलं तर 21,500ची लेवल आज आपण बऱ्यापैकी टेस्ट केलेली आहे. त्यामुळे इथून खाली जात असताना 21,500ची लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकआउट आली तर 21,450, 21,400 आणि 21,350 अशी तीन टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. ही गोष्ट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर जोपर्यंत ह्या दोन इम्पॉर्टंट लेवलच्या आपण बाहेर पडत नाही तोपर्यंत एक खूप मोठी मुवमेंट येईल अशी अपेक्षा आपल्याला आपण ठेवू शकत नाही. ही गोष्ट आता लक्षात घ्या. तर हे झालं निफ्टीचं मी तुम्हाला प्राइस ॲक्शननुसार आणि आपल्या 3 टार्गेट थिअरीनुसार दाखवलेलं विश्लेषण आहे. आता आपण ओपन इंटरेस्ट अनालिसिसनुसार सुद्धा चेक करूया. तर इथे मी ओपन इंटरेस्ट लावलेला आहे, तुम्ही बघू शकता 21,500ला मी थोडासा चार्ट लांब घेतोय म्हणजे तुम्हाला तो हे व्यवस्थित दिसेल. 21,500ला जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला लक्षात येते खूप मोठं आपल्याला इथे पुट रायटिंग झालेलं आहे, सपोर्ट आहे, म्हणून 21,500 आज तुटली नाही. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल खाली जाण्याचा प्रयत्न झाला पण बघा 21,500ला खाली गेल्यानंतर वर आलं. आता मी इथे जे चार्टवर ओपन इंटरेस्टचा हा चार्ट लावलाय दुसरा, तर हे करणं आपल्याला लाईव्ह मार्केटमध्ये खरोखरच खूप फायदेशीर ठरतं. मागचे 2-3 दिवस मी हा चार्ट अशा पद्धतीने दाखवतोय पण अजून फारशी कुणी दखल घेतली नाही. मला एकच कमेंट आली आहे, जर तुम्ही ह्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला हे कसं लावायचं असतं ह्याच्याविषयी सुद्धा किंवा आणखीन काही माहिती हवी असेल की हा ओपन इंटरेस्टचा चार्ट जर मला लावता आला तर सपोर्ट अँड रेझिस्टन्स मला मार्केट चालू असतानाच दिसत राहतात, म्हणजे मी काढलेले सपोर्ट अँड रेझिस्टन्स आहेतच, त्याबरोबर ओपन इंटरेस्टमुळे तयार होणारे सपोर्ट अँड रेझिस्टन्स सुद्धा आपल्याला इथे बघता येऊ शकतात. जर तुमचा चांगली प्रतिक्रिया आली किंवा चांगली मागणी आली तुमच्याकडून तर नक्कीच त्याच्यावर सुद्धा मी एखाद्या वीकेंडला नक्कीच व्हिडिओ बनवू शकेन की हे फ्री आहे का, का पेड आहे, पेड असेल तर कसं घ्यायचं, फ्री पाहिजे असेल तर काय करायचं, या सर्व गोष्टी मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगू शकेन. तर हे झालं आपल्याला. आता इथे सपोर्ट कुठे आहे, 21,500ला तुम्हाला सपोर्ट दिसतोय. इव्हन तुम्ही जर वर बघायला गेलात तर 21,600ला सुद्धा, म्हणजे 21,600चं हिरवा स्तंभ तुम्हाला मोठा दिसतोय बघा, लाल स्तंभ इथेच दिसतोय, मी तुम्हाला इथे काढून दाखवतो. 21,600ला जर तुम्ही बघितलं तर हिरवा स्तंभ तुम्हाला इथपर्यंत दिसतोय, बरोबर, आणि लाल स्तंभ तुम्हाला इथपर्यंत दिसतोय. म्हणजे 21,600ला सुद्धा तुम्हाला लक्षात घ्या की सपोर्ट चांगला आहे. पुढे जसं जाऊ आपण तसं तुमच्या लक्षात येईल की मग हळूहळू रेझिस्टन्स आपल्याला वाढायला लागतोय. 21,650ला थोडा रेझिस्टन्स जास्त आहे आणि 21,700ला आपल्याला जास्त रेझिस्टन्स आहे. आता ह्याचं कारण सुद्धा तुम्हाला इथे चार्ट घेतला की लक्षात येईल. इथे बघा चार्ट आलाय, तुमच्या लक्षात येतंय ह्या एरियामध्ये आपल्याला का रेझिस्टन्स घेतला गेला पूर्वी, कारण 21,700ला खूप मोठा आपल्याला इथे रेझिस्टन्स आहे, त्या तुलनेमध्ये सपोर्ट आपल्याला खूप कमी आहे, तर त्यामुळे आपल्याला इथे रेझिस्टन्स घेतला गेला आहे. तर हे आपल्याला काय होतं, ओपन इंटरेस्ट अनालिसिस असं चार्टवर घेतल्यामुळे त्याचा उपयोग करताना मार्केट चालू असताना खूप चांगला उपयोग होऊ शकतो. वर जर तुम्ही बघितलं तर 21,700, 21,750, 21,800 हा सगळा भाग आपल्याला काय आहे, हा रेझिस्टन्स आहे. तर हा एरिया रेझिस्टन्सचा आहे, त्यामुळे मार्केट जर गॅपअप ओपन झालं तर पहिल्यांदा एकदा सेलिंग येईल आणि त्याच्यानंतर जसं इथे बघा की हा सपोर्टचा एरिया होता 21,500चा, खाली आलं, पहिल्यांदा खाली गेलं पण नंतर बाउन्स आला, पुन्हा इथे सपोर्ट घेतला, परत वर गेलं. तसं हा एरिया रेझिस्टन्स असल्यामुळे गॅपअप ओपन झालं तर पहिल्यांदा एकदा वर जाईल पण एकदा खाली नक्कीच येणार, कारण इथे रेझिस्टन्स जास्त आहे. तर माझ्या मते ओपन इंटरेस्ट अनालिसिस सुद्धा कसं करायचं असतं आणि त्याच्या साहाय्यानं सुद्धा तुम्हाला कशा पद्धतीनं सपोर्ट रेझिस्टन्स लेवल ओळखता येतात एक्सपायरीच्या दृष्टीनं, तर आपल्याला हे जास्तच महत्त्वाचं आहे. तर माझ्या मते तुम्हाला आता लक्षात आलंच असेल की मी इथे सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवल ओपन इंटरेस्टच्या साहाय्यानं तुम्हाला कशा दाखवल्या. तर आता आपण काय करूया, आपण आता पुन्हा आपल्या चार्टवर परत येऊया आणि निफ्टी झालंय, बँक निफ्टीमध्ये आपल्याला आता जायचं आहे आणि बँक निफ्टीचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. तुम्ही बघू शकता की बँक निफ्टीमध्ये आपल्याला तेवढंसं रिकव्हरी बघायला मिळाली नाही. अर्थात रिकव्हरी बघायला मिळाली कारण इथे सुद्धा लक्षात घ्या की तेच जे मी काल सांगितलं होतं तुम्हाला, 47,000 ही जी लेवल आहे ह्या लेवलला आपल्याला खूप चांगला सपोर्ट आहे आणि तिथेच ओपन झालं होतं, त्यामुळे ओपनिंग नंतर थोडं खाली पण आलं, मात्र लगेच बाउन्स झाला आणि बाउन्स झाल्यानंतर आपल्याला एका रेंजमध्ये अडकलेलं बँक निफ्टी आता बघायला मिळते. अर्थात आज एक्सपायरी होती त्यामुळे दोन मुवमेंट झाल्या, म्हणजे गॅप डाऊन ओपन झाल्यामुळे काय झालं, कालपासून ज्यांनी सेलिंग करून ठेवलेलं होतं त्यांना आता ओपन झाल्या झाल्या प्रॉफिट झालं. त्या सगळ्या लोकांनी इथे काय केलं, शॉर्ट कव्हर केले, कारण त्यांना कळलं त्यांचं टार्गेटच होतं 47,000च्या जवळपास, त्यामुळे त्या सगळ्या लोकांनी काय केलं, तिथनं प्रॉफिट बुक करायला सुरुवात केली. ज्यांनी ज्यांनी शॉर्ट केलं होतं त्यांनी त्यांनी प्रॉफिट बुक केलं, त्यामुळे इथे आपल्याला किंमत वर आलेली बघायला मिळाली. आता काय झालंय, आता साईडवेज झालं. एक्सपायरीला थोडंसं आपल्याला हे अपेक्षित पण असतं की मार्केट साईडवेज होईल. आता उद्या काय होऊ शकतं ते आता आपल्याला बघायचं आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला उद्याचं इम्पॉर्टंट लेवल इथे काढलेले आहेत. थोडंसं चार्ट अजून झूम करतो म्हणजे तुम्हाला तो व्यवस्थित दिसू शकेल. आता इथे बघूया आपण उद्या काय होऊ शकतं. वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल आपण 47,423 दिली आहे. 47,423 असली तरी आपण 47,400 लेवल आहे असं समजणार आहे. खालच्या बाजूला आपण ही लेवल दिलेली आहे, ही लेवल कोणती आहे, 47,126 आहे, तरी आपण ही 47,100 लेवल आहे असं समजणार आहे. दोघांमध्ये 250 पेक्षा जास्तचा डिफरन्स असेल तर नेहमी आपण एक सेंटर लाईन काढतो, ती कुठे आहे, 47,275 ला आहे. काय होऊ शकतं, फ्लॅट ओपन झालं, वर जात असेल तर आपल्याला 47,500 हे आपल्यासाठी पहिलं टार्गेट असेल, त्याच्या पुढे 47,600 आणि त्याच्या पुढे 47,700. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे 47,400 ते 47,600 हा आपल्याला कन्फ्युजिंग झोन असणार आहे, कारण 47,500 हे आपल्यासाठी काय आहे, 47,500 हा आपल्यासाठी राऊंड फिगर आहे. तर त्याच्यामुळे ह्याच्या 100 पॉईंट वर खाली आपल्याला थोडंसं काय होऊ शकतं, एकदा रेझिस्टन्स फेस करायला लागू शकतो. त्यामुळे गॅपअप जर उद्या ओपन झालं तर ओपनिंग नंतर एकदा सेलिंग येईल आणि त्याच्यानंतर जर वर जात असेल आणि हा हाय ब्रेक करत असेल तर मग तेजी कंटिन्यू होण्याची शक्यता आपल्याला वाढू शकते. ही गोष्ट मगाशी सांगितलेली इथे सुद्धा लक्षात ठेवा. इथून मात्र फ्लॅट ओपन झालं आणि इथून खाली येत असेल, ही लेवल सुद्धा ब्रेक करत असेल तर मग आपल्याला लक्षात येईल की वरच्या बाजूला 47,400, खालच्या बाजूला 47,100 ह्या तीन पॉईंटमध्ये 300 पॉईंटमध्येच आपल्याला बँक निफ्टी अडकलेलं बघायला मिळू शकतं. मात्र जर गॅप डाऊन ओपन झालं तर काय होऊ शकतं, साधारण 47,200च्या आसपास ओपन झालं तर मात्र थोडीशी रिस्क वाढू शकते, कारण ओरिजिनल ट्रेंड अजूनही डाऊन आहे. हा फार मोठं आपल्याला रिकव्हरी आलेली नाहीये अजून, निफ्टीमध्ये आली आहे पण बँक निफ्टीमध्ये आली नाहीये. त्यामुळे गॅप डाऊन जर ओपन झालं आणि खाली जायला लागलं आणि पुन्हा 47,100ची लेवल जर ब्रेक झाली तर मात्र काय होऊ शकतं, मग कंटिन्यू होऊ शकतं. 47,000 हे पहिलं टार्गेट आहे, 46,900 पर्यंत आपल्याला टार्गेट ठेवायला हरकत नाही. इथे सुद्धा तेच लक्षात ठेवायचं आहे की हा एरिया थोडासा आपल्याला कन्फ्यूज करू शकतो, त्यामुळे इथे टार्गेट ठेवताना थोडंसं सावध राहायला पाहिजे. 47,000 पर्यंतच आपण टार्गेट ठेवू शकतो. मात्र तिथूनही खाली जायला लागलं तर मग 46,900 आणि 46,800 ही टार्गेट आपल्याला बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं अनालिसिस. आता उरलेले जे इंडेक्स आहेत त्या इंडेक्सचं मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय, ज्याचा उपयोग तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि ह्याच पद्धतीनं त्याचं सुद्धा विश्लेषण करू शकता. तर इथे मी फिन निफ्टीचा चार्ट ओपन केलेला आहे आणि फिन निफ्टीच्या ह्या चार्टमध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल दिसत आहेत. पाहिजे असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. आता आपण पुढे जाऊया आणि निफ्टी मिड कॅप सिलेक्ट या इंडेक्सचा चार्ट सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. निफ्टी मिड कॅप सिलेक्टमध्ये आपल्याला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल इथे दिसत आहेत. तुम्ही काय करू शकता, ह्याचा सुद्धा स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर मी तुम्हाला इथे ते चार्ट तुम्हाला स्क्रीनवर लावून दाखवलेला आहे. इम्पॉर्टंट लेवल दिसत आहेत आणि टार्गेट लेवल आहेत. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी पुन्हा तुम्हाला एकदा चार्टवर घेऊन येतोय. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम डेली टाइम frame करायची आहे. झूम लेवल थोडी ॲडजस्ट करून घेतोय आणि मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढलेत ते स्टॉक एकत्र करून तुम्हाला दाखवायला सुरुवात करतो. सगळ्यात महत्त्वाचा आणि सगळ्यात पहिला स्टॉक जो माझा फेवरेट आहे जो आहे बिर्ला सॉफ्ट. आता जे सदस्य नियमित हे व्हिडिओ बघतायत त्यांना बिर्ला सॉफ्ट बद्दल मी नवीन सांगण्याची आवश्यकता नाही. खूप कमी किंमत असताना आपण हा स्टॉक आयडेंटिफाय केलेला होता. तुम्ही बघू शकता ह्या ज्या सगळ्या लाईन्स आहेत तितके तितके वेळा आपण त्याचं विश्लेषण केलेलं आहे. मी ह्या दरवेळेला दाखवतो तुम्हाला की हा साधारणपणे आपण 270-80 रुपयाच्या आसपास आयडेंटिफाय केलेला स्टॉक होता आणि आता जर तुम्ही बघितलं तर आता हा स्टॉक आपल्याला किती वर गेलाय हे तुम्हाला इथे लक्षात येईल. आता आपल्याला हा 280 वाला स्टॉक आता 746 रुपयाला आलेला आहे. मागचे अनेक दिवस आपण विश्लेषण करतोय. इथे काय झालं होतं, इथे ह्या लेवलच्या आसपास 746 रुपयाच्या आसपास तुम्ही बघू शकता की रेझिस्टन्स घेतला होता आणि एक प्रॉफिट बुकिंग आलं होतं. त्यानंतर पुन्हा वर जातोय. आता ह्याच्यामध्ये दोन शक्यता आहेत. एक म्हणजे काय होईल, 746च्या वर ब्रेकआउट येईल आणि आपल्याला एक चांगलं वरच्या दिशेनं टार्गेट बघायला मिळेल, किंवा काय होईल, थोडंसं 746ला ब्रेक करतोय असं दाखवेल, पुन्हा एकदा थोडंसं प्रॉफिट बुकिंग येईल आणि मग परत ही लेवल जात असताना मग ही लेवल ब्रेक करेल आणि इथे डब्ल्यू पॅटर्न तयार होऊन मग ब्रेकआउट येईल. त्यामुळे इथे breakout, breakout failure, W pattern ह्या सगळ्याचा विचार आपल्याला करावा लागणार आहे. तर त्या पद्धतीनं ह्या स्टॉकवर जर येणाऱ्या काळामध्ये तुम्ही लक्ष ठेवलं तर इथे जर ब्रेकआउट सस्टेन झाला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये अगदी 800 रुपयापर्यंत टार्गेट सुद्धा बघायला मिळू शकतात. अर्थात ती काही एका दिवसामध्ये किंवा एका आठवड्यामध्ये येणार नाहीत, त्याला काही वेळ लागेल, पण आता हा स्टॉक ब्रेकआउट द्यायला सज्ज होतोय असं आपल्याला आत्ता चित्र दिसतंय. आपण आता पुढे जाऊया. पुढचा स्टॉक आहे, मगाशी ज्याचा मी उल्लेख केला तो आहे रिलायन्स. तुम्हाला बाकीच्या सगळ्या स्टॉकनी लाईफ टाईम हाय लावलेला दिसत असेल, पण रिलायन्समध्ये मात्र अजून रिलायन्स खूप खाली आहे आपल्याला लाईफ टाईम हाय पासून. आणि त्यानं मागच्या काही दिवसातल्या कॉन्सॉलिडेशन नंतर तुम्ही बघू शकता की रिलायन्स हा स्टॉक मी सहसा घेत नाही, कारण तो आपल्याला 1000 रुपयापेक्षा मोठा स्टॉक आहे. शक्यतो अनालिसिस करताना मी तसे स्टॉक घेत नाही, पण ज्यामुळे मार्केटला फरक पडतो असा स्टॉक ज्यावेळेला ब्रेकआउट देतोय त्यावेळेला आपल्याला तो घेतला पाहिजे. तुम्ही बघू शकता की तेजी झाली, मागच्या काही दिवसांपासून तेजी झाली, त्यानंतर बरेच दिवसापासून म्हणजे जवळजवळ डिसेंबरचा आपण शेवटचा आठवडा म्हणूया आणि जानेवारीचा पहिला आठवडा, असे 2-2.5 आठवडे आपल्याला रिलायन्स हा स्टॉक खालच्या बाजूला साधारण 2585 आणि वरच्या बाजूला 2630 असं आपल्याला 40-45 रुपयामध्ये अडकलेला दिसत होता. आज तुम्ही जर बघितलं तर आज अतिशय चांगलं असं ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळालंय. आता हे ब्रेकआउट सस्टेन होणार आहे का, टिकणार आहे का, हे कसं कळेल? उद्या जर ही लेवल ब्रेक केली आणि ह्याच्यावर टिकला 15-20 मिनिटं तर मग आपल्याला ब्रेकआउट येईल. त्यात सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, ब्रेकआउट कसा येतो, ब्रेकआउट येणार, वर जाणार, परत एखाद्या वेळेला लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि मग वर जाईल. तर ह्या गोष्टी लक्षात घेऊन आता रिलायन्समध्ये आपल्याला ब्रेकआउटची चित्र तयार झालेलं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर हा झाला दुसरा स्टॉक. तिसरा स्टॉक बघूया आपण, जो आहे क्रॉम्प्टन. क्रॉम्प्टनमध्ये सुद्धा बघा, क्रॉम्प्टनमध्ये आता ह्या सगळ्या लेवल मी पूर्वीच्या हायवरनं काढलेल्या असतात. ही लेवल आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. तुम्ही बघू शकता इथे गेलं, ब्रेकआउट करायचा प्रयत्न झाला, लेवल टेस्ट करायला खाली आलं आणि आता आपण ब्रेकआउट देतोय. तर जर समजा ह्या लेवलच्या वर हा जर टिकत असेल तर ह्या लेवलच्या वर जर टिकत असेल, ही लेवल कोणती आहे, 323 रुपयाच्या आसपास आहे, त्याच्या वर जर टिकत असेल तर मग आपल्याला याच्यामध्ये ब्रेकआउट येऊ शकतो आणि 328 रुपयाचा आपल्याला इमिजिएट टार्गेट बघायला मिळू शकतं. त्याच्यावर सुद्धा आपल्याला टार्गेट्स आहेत जी मी काढून ठेवलेली आहेत, पण ती मोठी आहेत, एकदम 339 रुपयाचं वगैरे टार्गेट आहे. तर इथून जर ब्रेकआउट आला तर आपल्याला एक आणखीन तेजी क्रॉम्प्टन ग्रीव्स या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. हे झाला आपला तिसरा स्टॉक. चौथा स्टॉक आहे, याचं सुद्धा मी जास्त हे करत नाही, तर तो स्टॉक आहे IRCTC. IRCTC आपल्यापैकी काही जणांच्या DematAccount मध्ये असेल, त्यांनी जेव्हा त्याचा IPO आला तेव्हा तो घेतलेला असेल, तर त्यानंतर खूप मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. तुम्ही बघू शकता की साधारण मी थोडंसं झूम आउट करून दाखवतोय की IRCTC मध्ये 1279चा हाय बनवल्यानंतर हा स्टॉक खूप खाली आला होता. तुम्हाला आठवत असेल तर हा स्टॉक कुठपर्यंत खाली आला, साधारण 560 रुपयापर्यंत खाली आला होता आणि आता हा स्टॉक पुन्हा वर जातोय. तुमच्या लक्षात आलं असेल मी हा स्टॉकमध्ये तुम्हाला फिब रिट्रेसमेंट लेवल का लावल्यात, तर ह्याचं कारण असं आहे की 50%ची जी लेवल होती ती आपल्याला इथे रेझिस्टन्स म्हणून अनेक वेळा काम करत होती. इथे सुद्धा बघा 50%ला गेलं, रिस्पेक्ट केला, खाली आलं, परत वर जायचा प्रयत्न केला, परत खाली आलं, असं करत डब्ल्यू पॅटर्न आपण बनवतोय हळूहळू आणि आज अखेर आपल्याला एक चांगलं ब्रेकआउट मिळालेलं आहे. तर काय होऊ शकतं, आणखीन थोडा वर जाईल, पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली येईल आणि मग आता IRCTC या स्टॉकमध्ये आणखीन तेजी होऊ शकते. 50%च्या वर गेला, माझ्याकडे समजा जर तो DematAccount मध्ये असेल तर मी शक्यतो ह्या लेवलच्या आसपास आणखीन बाईंग करतो, कारण इथनं वर गेलं की आपल्याला कशा पद्धतीनं जातो हे मी LICच्या वेळेला सुद्धा दाखवलेलं आहे. तर LICच्या स्टॉकनं सुद्धा 725 रुपयाच्या आसपास 50% लेवल होती, तिथनं वर गेल्यानंतर काही दिवसातच 100 रुपयाची रॅली आपल्याला करून दिली. तर 50%च्या आसपास जर आपल्या Portfolio मध्ये असेल तर ही माझी स्ट्रॅटर्जी झाली. तुम्ही असंच करा असा माझा तुम्हाला अजिबात सल्ला नाहीये किंवा ही खरेदीची तुम्हाला दिलेली टिप पण नाहीये. मी कशा पद्धतीनं विश्लेषण करतो आणि मी कशा पद्धतीनं मार्केटला बघतो हेच मला तुम्हाला इथे सांगायचं होतं. तर हे झालं IRCTC याच्यामधलं विश्लेषण. तर इंडेक्स बरोबर आत्ता आपण स्टॉकचं सुद्धा अनालिसिस केलं. हे अनालिसिस तुम्हाला कसं वाटलं?
जर आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला लाईक करू शकता आणि कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या विनाविलंब तुम्हाला बघायला मिळतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.